नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम नाईन न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी कामठी नगर परिषद परिसरामध्ये आहे आणि कामठी नगर परिषद परिसरामध्ये जी निवडणुका आहेत ती चुरसीच्या निवडणुका झालेल्या आहेत इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार दिलेला आहे काँग्रेसने आपला उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्षपदासाठी आय एम आय एमनी आपला उमेदवार दिलेला आहे भारतीय जनता पक्षाच्या इथे उमेदवार आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे भारतीय जनता पक्षा सोबत जे म्हणजे मित्र पक्ष होते बहुजन रिपब्लिकन एकता मंच त्यांनी सुद्धा आपला इथे उमेदवार दिलेला आहे अजय कदम म्हणून उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि बहुजन रिपब्लिकन एकता मंचा ज्यांनी स्थापना केलेल्या आहेत त्या सुले ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे हे आमच्या सोबत आहे ताई भीम जय भीम जयभीम कामठीची नगरा परिषदेची जी निवडणूक आहे ती चुरसीची झालेली आहे तुम्ही सुद्धा आपला उमेदवार इथे उभं केलेला आहे भाजप सोबत तुम्ही होते परंतु आता त्यांना त्यांनी तुमचा सन्मान केलेला नाही आणि तुम्ही वेगळे झालेत आणि उमेदवार दिलेला काय सांगाल एकूणच भारतीय जनता पक्षासोबत आम्ही मित्र पक्ष म्हणून काम करत होतो पण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्हाला अशी अपेक्षा होती आणि विश्वासही होता की नाग कामठीच्या या पदाकरिता त्यांनी बहुजन रिपब्लिकन एकता मंचचा युतीमध्ये उमेदवार मान्य करायला पाहिजे होतं पण शेवटच्या घटकेला त्यांनी ते अमान्य केल्यामुळे आम्ही या ठिकाणी आता बहुजन रिपब्लिकन एकता मंचचा उमेदवार अजय कदम याला नगराध्यक्षासाठी hmm. आणि कामठी नगर परिषदचे पंधरा नगरसेवक हे बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या चिन्हावर लण, निवडणूक लढणार आहेत म्हणजे आता ही ती एकदमच चुरशीची निवडणूक झालेली आहे नाही नाही आमच्यासाठी उलट सोपी झालेली आहे इथे भारतीय जनता पक्षाचं तसं बघितलं तर फारसं महत्वाचं स्थान नाहीच आहे राजकारणामध्ये ते तर आम्ही त्यांच्या सोबत होतो त्यामुळे कामठी शहरामध्ये त्यांना काही प्रमाणात मतं मिळत होती कामठी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकरी जनता राहते मुस्लिम बांधव राहतात आणि या ठिकाणी नेहमीच यांचं या दोन्ही समाजाचं वर्षस्व राहिलेलं आहे यापूर्वी आमचे नगराध्यक्ष निवडून यायचे कामठी नगर परिषदला रिजवाना कुरेशी ही आमचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहे आमच्या मी नगराध्यक्ष राहिले त्याच्यानंतर मी तीनदा नगराध्यक्ष राहिले नंतर अजय कदम हे पाचदा नगरसेवक राहिलेले आहेत उपाध्यक्ष राहिलेले आहेत त्यामुळे या कामठी शहरामध्ये कामठी नगर परिषदच्या याच्यामध्ये आमचं नेहमीच वर्चस्व राहिलं पण गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही हे बघितलं की बा हे जे होतं आमचं मताचं जे बळ होतं ते क बी जे पीमुळे म्हणा की काही कारणामुळे कमी होत गेलं कामठी शहराचा विकास होऊ शकला नाही आणि कदाचित त्याच्या नाराजीमुळे आमचे पण नगरसेवक फारसे निवडून येऊ शकले नाही परंतु अजय कदम एक चांगला कार्यकर्ता भ्रष्टाचार विरुद्ध काम करणारा एक सामाजिक लोकांच्या सुखादुःखामध्ये राहणारा प्रशासनाची जाण असणारा गोरगरिबांची सेवा करणारा अजय कदम हा उमेदवार जो आहे तो निश्चितच या कामठी शहराला पुढे नेण्यासाठी अभिप्रेत होतं लोकांना पण ते झालं नाही त्यामुळे आमची नाराजी झाली आणि आम्ही आता उभं केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की बहुजन रिपब्लिकन एकता म्हणचं अजय कदम आज फक्त बहुजन रिपब्लिकन एकता मंचा उमेदवार राहिलेला नाही तर तो, तो शहराच्या मनातला हृदयातला एक उमेदवार म्हणून आता कामठी शहरामध्ये आपल्याला हे चित्र दिसत आहे त्यामुळे ही निवडणूक आम्ही निश्चित जिंकणार आणि कामठी शहराच्या संदर्भामध्ये माझ्या काय अपेक्षा आहेत माझं जन्मभूमी आहे माझी कर्मभूमी आहे त्यामुळे बाबू अरदा सेल यांची भूमी आहे दादासाहेब कुंभारे यांची भूमी आहे तर जसं ज्या पद्धतीने विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस उभारण्यात आलं संपूर्ण जगामध्ये ड्रॅगन पॅलेसचं नाव लोकांना माहीत झालं पण कामठी शहरात असल्यामुळे कामठी शहराचं पण नाव गेलेलं आहे पण एकीकडे ड्रॅगन पॅलेस हे विश्वविख्यात होते आणि दुसरीकडे कामठी शहराकडे विकास होत नाही किंवा त्या शहरामध्ये तसं वातावरण राहिलेलं नाही त्यामुळे मला असं निश्चित वाटतं की या कामठी शहराला आता आमच्या हातात सत्ता आली की आम्ही निश्चितच याला कामठी स्मार्ट मेट्रो सिटीचा दर्जा देणार या ठिकाणी जे रुग्णालय आहे जे ग्रामीण रुग्णालय आहे ते पण फार पडी स्थितीमध्ये आहे त्याचं पण अपग्रेडेशन काय पंधरा वर्षात बावनकुळे साहेबांनी केलेलं नाही आहे मी तर दर्जा जर स्मार्ट सिटीचा दिला तर या ठिकाणी किमान पाचशे बेडेड हॉस्पिटल सुपर स्पेशालिटीच्या दर्जाचं या ठिकाणी आम्ही उभारणार आणि आपल्याला एक सांगू इच्छिते की कामठी नगरपरिषदची निवडणूक आहे पण कामठी नगरपरिषदमध्ये नगर ची इमारतच प्रशासकीय बांधण्यात आली नाही बरोबर बर, बर, पाडण्यात आली चार वर्षापूर्वी आणि ती इमारत सुद्धा बावनकुळे साहेबांनी बांधलेली नाही त्या ठिकाणी अत्याधुनिक इमारत नगर परिषदची ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग तयार होईल आणि त्यामध्ये ज्या काही केंद्र आणि राज्याच्या योजना आहेत ते त्यांना एकाच ठिकाणी खिडकी योजनेच्या माध्यमातून लोकांना लाभ मिळेल एकाच ठिकाणी ते, एक मा ते सर्व आमचं या कामठी शहरासाठी जे स्वप्न आहे मी असताना पाणी पुरवठा योजना आणली होती अठ्ठावीस कोटीचे राज्यमंत्री असताना आता वाडी पुरवठा योजनेची गरज आहे कारण लोकसंख्या वाढलेली आहे त्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम जे मी त्यावेळेस मंजूर केलं पण मी निवडून आली नाही म्हणून ते पेंडिंग राहिलं कामठी शहराला सुंदर व स्वच्छ करायचं असेल तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम ज्याला आपण ड्रेनेज अंडरग्राऊंड नाही आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी कामं करण्याची गरज आहे कामठी शहरामध्ये आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक प्रभागामध्ये अभ्यासिका केंद्र तयार करायचं आहे म्हणजे महापुरुषांच्या नावाचं तुम्ही अभ्यास आणि मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव इथे राहतात तर अब्दुल कलाम साहेबांच्या नावाने सुद्धा आम्ही या ठिकाणी एक मोठं कन्व्हेन्शन सेंटर आम्ही तयार करू आणि शिवाजी महाराजांच्या नावाने सुद्धा एक मध्यभागी एक सभागृह उभा करू कारण या ठिकाणी नगरपरिषदचा एकही असं सभागृह नाही जिथे चार पाचशे लोक एकत्रित येऊन कार्यक्रम करू शकतील hmm. तर अशा पद्धतीचे ज्या योजना आहेत शासनाच्या hmm. त्या इथे इम्प्लिमेंट करण्यात आल्या नाही गेल्या पंधरा वर्षात तर मला असं पूर्ण असं वाटतं की जे स्वप्न मी कामठी शहरासाठी बघत होते ते काय पूर्ण झालं नाही आणि आता मला असं वाटतं की ते स्वप्न मी आता ते स्वप्न मी आता अजय कदमच्या माध्यमातून पूर्ण करणार तुम्ही ड्रॅगन पॅलेसचा ज्याप्रमाणे विकास केला आणि सर्व देश विदेशातून या ड्रॅगन पॅलेसमध्ये उपासक उपासिका येतात त्याचप्रमाणे अजय कदम नगराध्यक्ष झाले तर तुम्ही म्हणाले की याचा सर्वांगीण विकास होणार आणि मेट्रो सिटी बनणार कामठी बरोबर yes. येस युवकांसाठी जे सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत उच्च शिक्षित त्यांच्यासाठी काही हे बघा मी माझं तर मी कामठी शहरामध्ये दादासाहेब कुंभारे बहुउद्देशी प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे ज्या ठिकाणी आम्ही केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या युवकांसाठी असलेले सर्व ट्रेनिंग प्रोग्राम ऑलरेडी राबवत आम्ही पण मला असं वाटते की आ, सेल्फ एम्प्लॉयमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून आणि लोकांना जर रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला कल्पना आहे की कामठीमध्ये माझ्याकडे जागा भरपूर आहे आणि आता ग्लोबलायझेशन आहे जग सुरू आहे त्यामध्ये एखादी इंटरनॅशनल कंपनीला आणून किमान दोन हजार लोकांना युवक युवतींना इथे काम दिलं पाहिजे एक इंडस्ट्रीयल हब या ठिकाणी सुरू करता येईल असं सुद्धा माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण झाल्यास की आय टी हब आय टी हब आणि त्यामध्ये कसं होणार आहे की कामठी शहरामध्ये इंडस्ट्रीयल झोन होतं आय डी पी एरिया होता इंटिग्रेटेड अर्बन डेव्हलपमेंट त्याच्यामध्ये इंडस्ट्रीयल प्लॉट रिकामे हो पण तिथे कोणती इंडस्ट्री आली नाही त्यामुळे मला असं वाटते की हा एक प्रयत्न करून या ठिकाणी महिलांसहित युवकांना सुद्धा रोजगार देण्याचा प्रयत्न निश्चित आंतरिक जे रस्त्यांचा समस्या इथे भरपूर बघायला मिळते तर कशा प्रकारे तुम्ही म्हटलं की बावनकुडे साहेब नेहमी म्हणतात की मी कामठीला दोनशे कोटी दिले तीनशे कोटी दिले पण त्या ठिकाणी जे नगर मध्ये बसलेले लोक होते प्रशासनामध्ये त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला रस्त्याचे बिलं काढले पण रस्तेच बांधले नाही आणि बावनकुळे साहेबांकडून अपेक्षा होती की त्यांनी या संदर्भात कारवाई करायला पाहिजे पण ती कारवाई झाली नाही एका आमच्या नागरिकाने ती कारवाई केली आणि त्या नगराध्यक्षवर म्हणजे जे वर्तमान नगराध्यक्ष होते त्यांच्यावर एफ आय आर झाली साजा सेठ म्हणतात जे उभे आहेत आता नगराध्यक्ष शकुन नागाने यांच्यावर एफ आय आर झाली आणि क्रिमिनल केससुद्धा यांच्यावर लाँच करण्यात आलेली आहे आणि यांना आता सध्या हे जमानतीवर आहेत त्यामुळे मला असं वाटते की जर हा भ्रष्टाचार जर तिथे झाला नसता तर निश्चितच कामठीचे रस्ते नाल्या हे तयार झाल्या असते पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे आपल्याला विकास नावाचं काही इथे कामठी शहरात आपल्याला दिसणार नाही आणि म्हणून मी वर्तमानपत्राच्या माध्यमातून जाहीररित्या या भ्रष्टाचाराची एस आय टी चौकशी करा अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हा वा सर्व भ्रष्टाचार उघडीस आला पाहिजे आणि मी कामठीच्या जनतेला पण सांगू इच्छिते कि बा एवढ्या मोठ्या प्रमाणात जी निधी आली त्याचा वापर झाला नाही आणि तो भ्रष्टाचारामध्ये जे लोक आहेत तेच लोक आता उभे आहेत निवडणुकीच्या रिंगणात तर आपल्याला नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये नगरपरिषद मध्ये भ्रष्टाचार मुक्त प्रशासन बसवण्याची पण तेवढी जनतेची जबाबदारी आहे बरोबर तरच या ठिकाणी रस्ते नाल्या बाजारपेठ जे काही अपेक्षा असतील कामठी शहरातील लोकांचे ते आपण करू शकू म्हणजे एकूणच तुम्ही तुमचा जो अजेंडा आहे तो तयार केलेला आहे म्हणजे स्मार्ट सिटीज काम तुम्ही कामठीला बनवू इच्छिता माझ्या एक शेवटच्या प्रश्न ताई तुम्ही म्हणाले की आता भाजपसोबत तुम्ही जाणार नाही म्हणजे तुमचा मित्र पक्ष जरी असला पण आता तुम्ही भाजपला सोडलं असं म्हणण्यात फरकत नाही ना कामठी मध्ये ज्या पद्धतीने आम्हाला अपमानित केलं झालं आम्ही बाबासाहेबांचे भीमसैनिक आहोत आम्ही सर्व काही सहन करू शकतो पण आपला अपमान आपला स्वाभिमान आम्ही घाण ठेवू शकत नाही बरोबर आणि त्यामुळे ज्यावेळेस भाजपाला भाजपाने आमचा अपमान केला आम्हाला ग्रहित धरलं त्याच वेळेस मी म्हटलं की ही लढाई आता विरुद्ध आरपार विरुद्ध सुलेखाताईची आर विरुद। लढाई ही आता आरपार होणार असं मी आधीच जाहीर केलेलं आहे म्हणजे आता ही आरपारचीच लढाई झाली आता हो आरपारची नाही आम्ही जिंकणारच बरोबर नाही आता, आता, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका आहेत नागपूर महानगरपालिका सुद्धा आहे पुन्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा आहे तर इथे हेच चित्र राहणार असं असं तर होणारच आहे जर ते आमच्या सोबत त्यांना पुढे जायचं नसेल तर महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ही बहुजन रिपब्लिकन एकता मंच लढवणार त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेत्यांना विनंती करणार कामठी नगर परिषदमध्ये ज्या पद्धतीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते कवाडे सरांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे आप आपल्या आठवले साहेबांनी समर्थन दिलेलं आहे समाजवादी पक्षाने आम्हाला समर्थन दिलेलं आहे असं समविचारी लोकांसोबत आम्ही सर्व निवडणूक लढणार आणि जिंकणार तुम्ही भाजपसोबत गेले असताना चटकेसुद्धा खूप समाजाने तुम्हाला दिले ॲक्च्युली असं आहे की आम्ही नेहमी सांगत होतो की आमचं वैचारिक मतभेद आहे हे बघा मी भाजपासोबत जाणं म्हणजे काय भाजपाचं मित्र पक्ष म्हणून आता काय सर्वीकडे अलायन्स पार्टनरचं पॉलिटिक्स सुरू आहे बरोबर आधीचं कसं होतं एक पक्ष येत होता सत्तेमध्ये राहत होता पण आता पूर्ण भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हे अलायन्स पार्टनरचं सरकार चालतं त्यामुळे वैचारिक मतभेद जरी असले तरी विकासाच्या अजेंडा जर असेल तर त्यांच्यासोबत आपण गेलं पाहिजे या दृष्टीकोनातून या भूमिकेतून तुम्ही त्यांच्यासोबत आम्ही वैचारिक कुठेही आम्ही कॉम्प्रोमाइज केलेला नाही त्यांच्यासोबत विचारधारा कुठेही आपले सोडलेले नाही बरोबर कोणतंही पद त्यांच्याकडून घेतलेलं नाही कोणतं आम्ही आमिषाला बळी पडलो नाही आम्ही आपल्या बाबासाहेबांचा बाना तसाच सुरू ठेवला त्यांच्यासोबत असताना आणि तो शेवटपर्यंत राहणार आहे ताई तुम्ही कामठीतील जे मतदार आहेत त्यांना काय सांगाल नाही कामठी आता जे मी आपल्याला सांगितलं की कामठी शहराबद्दल जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याकरिता जनतेने अजय कदम यांना निवडून दिलं पाहिजे तरच ते स्वप्न पूर्ण होईल आणि ही लढाई जी आहे ना ही सत्तेने माजलेल्या लोकांच्या विरुद्ध आहे सत्ता आणि पैसा एवढा म्हणजे हे झालेला आहे काय ज्याला म्हणतात ना सत्ता आणि पैसा हेच त्यांचं धोरण आहे हाच त्यांचा वापर आहे त्याला प्रत्युत्तर म्हणून आम जनता आमच्यासोबत आहे आमच्या जो पैसा नाही पण आमच्या जो विचार आहे आमच्या जो सत्ता नाही पण आमच्या जो इच्छाशक्ती आहे त्या इच्छाशक्तीच्या जोरावर आम्ही ही निवडणूक जिंकणार तर या नगरपरिषदला नागपूर जिल्ह्यातलं सर्वात स्मार्ट सिटी म्हणून आम्ही गे येणाऱ्या पाच वर्षात करून दाखवणार हे आम्ही बा जनतेला आश्वासन देतो ताईंनी आपला अजेंडा हा जाहीरच केलेला आहे आमच्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी ताईंनी सांगितलेलं आहे आता ही लढाई बहुजन रिपब्लिकन एकता मंच वर्सेस भारतीय जनता पक्ष अशीच ही लढाई राहणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो त्यामध्ये सुद्धा अशीच ही लढाई राहणार आहे कारण मित्र पक्षांनी त्यांना धोका दिलेला आहे अजय कदम यांनाच उमेदवारी द्यायला पाहिजे होती पण ती दिली नाही असो आणि त्यांनी त्यांचं एक अजेंडा त्यांनी जाहीरच केलेला आहे की कामठी शहर हे मेट्रो शहर ते तयार स्मार्ट सिटी ही कामठी शहर तयार करणार आहेत ताई आणि रोज बेरोजगारांसाठी रोजगार कसा उपलब्ध करून देणार यासाठी सुद्धा ते आय टी हब या कामठीमध्ये तयार करणार आहेत रस्ते जे अरुंद रस्ते आहेत त्या रस्त्यांना सुद्धा सिमेंटीकरण करून स्मार्ट ते बनवणार आहेत तर येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदान आहे तीन डिसेंबरला मतगणना आहे येणारा काळच सांगेल कामठीच्या नगराध्यक्ष कोण होणार तोपर्यंत आपण बघत राहा आय बीएम टी व्ही नाईन न्यूज नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार